जी मंडळी आज विरोधात आहेत ह्यांच्या डोळ्याखालनं ही मंजूर होतोपर्यंत गेली ना योजना. टेक्निकल सँक्शन आज झालेली नाही, टेंडर प्रक्रिया आज झालेली नाही. टेंडर प्रक्रिया होताना तत्कालीन जे उपमुख्यमंत्री होते ते आदरणीय मुश्रीफ साहेबांचे नेते त्या ठिकाणी होते. लोकांनी एका बाजूने विरोध केला म्हणून दुसऱ्या बाजूने सगळ्यांनी सामील व्हायचं आणि विरोधाला विरोध करायचा, ही तंत्रशुद्ध पद्धत नव्हे. कोल्हापूर जिल्हा हा प्रगल्भ आहे, राजकारणातनं सुद्धा प्रगल्भ आहे. चांगल्याला चांगलं राजकीय मंडळीने सुद्धा आपल्या आपल्यातले जे काय या ठिकाणी मतभेद असतील ते जर जिल्ह्याला हानिकारक होत असतील तर निश्चितपणे ह्या जिल्ह्याच्या विकासाला कुठेतरी गतिरोधक होतोय. स्थानिक राजकारणामुळे एखादा चांगला प्रकल्प जाणं, एखादी चांगली योजना बंद पडणं, एखादी चांगली योजना बाहेर जाणं हे या ठिकाणी भूषणीय नाही.
या पाण्याला विरोधच असणार आहे. आता तुमची पत्रकार परिषद सायंकाळी होती, हा विरोध उद्याच्या बैठकीत देखील तसाच पाहायला मिळणार का आणि काय नेमकं होईल?
नाही, एक आहे पक्ष राजकारण याच्यापासून याच्याकडे मानवतेच्या दृष्टिकोनातून बघणं गरजेचं आहे. इचलकरंजीची लोक जनता ही सर्वसामान्य गोरगरीब ग्रामीण भागातनं तिथं आणून वसलेली, वस्त्रोद्योगातनं अनेक हजारो लोकांना रोजगार देणारी ही यंत्रणा त्या ठिकाणी वसते. आपण एखाद्या नैसर्गिक गरजेला कशा पद्धतीने हे करू शकतो, जरूर त्यामध्ये साधक बाधक चर्चा झाली पाहिजे. पण जर समजा तुमचं पाणी न कमी पडता पुढच्याला मिळत असेल तर पाण्यासारख्या विषयाला आपण घरात येणाऱ्या माणसाला बाकी काही नाही पण पाण्याला कोणी नाही म्हणत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर समजा इचलकरंजी पाणी मागत असेल तर त्या पाण्यासाठी म्हणून जी मंडळी आज विरोधात आहेत ह्यांच्या डोळ्याखालनं ही मंजूर होतोपर्यंत गेली ना योजना. टेक्निकल सँक्शन आज झालेली नाही, टेंडर प्रक्रिया आज झालेली नाही. टेंडर प्रक्रिया होताना तत्कालीन जे उपमुख्यमंत्री होते ते आदरणीय मुश्रीफ साहेबांचे नेते त्या ठिकाणी होते, त्यामुळे त्यांनाही माहिती आहे की सुळकूड पाणी योजना कार्यान्वित होते. मुश्रीफ साहेब असतील, आता तिथलं खालच्या लोकांनी एका बाजूने विरोध केला म्हणून दुसऱ्या बाजूने सगळ्यांनी सामील व्हायचं आणि विरोधाला विरोध करायचा, ही तंत्रशुद्ध पद्धत नव्हे. कोल्हापूर जिल्हा हा प्रगल्भ आहे, राजकारणातनं सुद्धा प्रगल्भ आहे. चांगल्याला चांगलं आणि चुकीला चूक म्हणणार आहे. राजकीय मंडळीने सुद्धा आपल्या आपल्यातले जे काय या ठिकाणी मतभेद असतील ते जर जिल्ह्याला हानिकारक होत असतील तर निश्चितपणे ह्या जिल्ह्याच्या विकासाला कुठेतरी गतिरोधक होतोय. स्थानिक राजकारणामुळे एखादा चांगला प्रकल्प जाणं, एखादी चांगली योजना बंद पडणं, एखादी चांगली योजना बाहेर जाणं हे या ठिकाणी भूषणीय नाही. आपल्याला सगळ्यांना मिळून याच्यासाठी काम करावं लागेल. माझ्या पक्षाचे जरी खासदार असले आणि सन्मान्य माझ्या पक्षाचे आमच्या महायुतीतले सुद्धा या ठिकाणी जरी या ठिकाणी मंत्री महोदय असले, आम्ही समन्वयानं ह्यात तोडगा काढायचा प्रयत्न करू. त्यांना जो गैरसमज आहे, आम्ही याच्यावरचा वॉटरवरचा व्हाईट पेपर काढा. तुम्हाला श्वेतपत्रिका काढायचा आली ना की नेमकं खरंच पाणी कमी पडत असेल ना तर अजिबात देऊ नका, पण जर पडणार नसेल तर तुम्ही का वंचित ठेवताय? आणि बरं तेवढं पाणी शिल्लक असेल तर तुम्ही ते कर्नाटकाला द्यायला तयार होते, पण आपलेच बांधव महाराष्ट्रातले पाण्यापासून वंचित राहतायत आणि त्यांना ते पाणी मिळत नाही आणि गेले 10-15 वर्ष 20 वर्ष हा लढा त्या ठिकाणी तयार करतायत.
यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं सगळ्यांनी समजूतदारीनं आणि राजकारणी म्हणून याच्याकडे न पाहता, राजकारण म्हणून न पाहता, पाणी हे पवित्र हे आहे, त्या पाण्याला कुणीही आडवं येता कामा नाही, मग ते कुठल्याही गावचं असेल तरी. आज कोल्हापूर जिल्हा वाढतोय, पाण्याची गरज प्रत्येक 20 वर्षाला वाढत जाणार आहे, लिफ्टिंग कॅपॅसिटी वाढणार आहेत अनेक योजनांच्या, रिझर्वेशनमध्ये या ठिकाणी बदल होत नाही. इचलकरंजीची पुढच्या 40 वर्षाची तहान भागवून सुद्धा पाणी शिल्लक राहतं, एवढं पाणी आज तिथं आहे आणि त्याला धक्का लागत नाही. जे काही नवीन पर्याय करायचे असतील, चर्चा करायची असतील, ते जरूर या ठिकाणी होऊ शकते, पण हा जो पर्याय दिलेला आहे याला तुम्ही सगळ्यांनी मिळून मदत करावी आणि हा सुळकूडचा पाणी प्रश्न सामूहिकपणे आणि सांघिकपणे सोडवावा, ही माझी त्याच्या पाठीमागची नम्रतेची विनंती आहे.